Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
कामगारांचा कामगारांच्या प्रश्नासाठी भव्य असा मोर्चा, त्याला सरकारने परवानगी नाकारली तरी आझाद मैदानावर हे सगळे गिरणी कामगार एकत्र येत आहेत आणि यांची प्रमुख मागणी आहे की या मुंबईत घरं मिळाली पाहिजे, परंतु मुंबईपासून लांब दूरवर या कामगारांना घर सरकार देऊ पाहत आहे आणि ते जर स्वीकारलं नाही तर या तुमच्या घरावर कोणत्याही प्रकारचा हक्क राहणार नाही, अशा प्रकारची धमकी दमबाजी सुद्धा सरकार करतंय. आणि हे कशासाठी केलं जात आहे? हे गिरणी कामगाराचा अंत किती बघणार आपण? परंतु एक बिल्डर आहे चड्डा प्रायव्हेट लिमिटेड म्हणून, याची घरं घेतली जावी, याचे खिसे भरले जावे आणि हे घरं गिरणी कामगारांना थोपवलं जावं म्हणून सरकार गिरणी कामगारांना मुंबईच्या बाहेर हकलण्याचा प्रयत्न करते. परंतु गिरणी कामगार आणि मुंबई हे अतूट नातं आहे, ते कधीही कदापिही कोणत्याही सरकारला तोडता येणार नाही. आणि म्हणून आझाद मैदानावर जो भव्य असा त्यांचा मोर्चा आहे त्याच्यात आम्ही सुद्धा सगळे सहभागी होणार आहोत. पक्षाचे प्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब सहभागी होणार आहेत आणि या प्रश्नाकडे सरकार जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतंय, या गिरणी कामगारावर अन्याय करतंय. हे होत असताना या आझाद मैदानात शिक्षक सुद्धा टप्पावाढ अनुदानासाठी किती तरी आंदोलनं करतायत. अधिवेशन सुरू झाल्यापासून हे शिक्षक आझाद मैदानावर उपोषणासाठी बसलेले आहेत. ज्या सरकारने स्वतःचा अध्यादेश काढलेला आहे त्याची अंमलबजावणी करा, टप्पा अनु अनुदान वाढ करा, वीसचे चाळीस, चाळीसचे साठ, साठचे ऐंशी, ऐंशीचे शंभर, आणि ही मागणी आहे. परंतु हे सरकार दिवाळखोरीत निघालेलं आहे. हे सरकार एक एक पैशासाठी मोहताज आहे. काल पुरवणी मागण्यामध्ये आम्ही हे विषय मांडलेले आहेत. एकीकडे ऋण काढून सण करण्याचं काम, वेगवेगळ्या कंपन्या स्थापन करून त्याच्यात कर्ज घेऊन या महाराष्ट्राला कर्जात डुबवायचं काम सरकार करतंय. आणि असं असताना मूळ शिक्षकाला या सगळ्या लाभ मिळण्यापासून सरकार दूर ठेवतोय आणि म्हणून या दोन विषयावर आम्ही आंदोलन केलेलं आहे आणि निश्चित या भूमिका सभागृहात सुद्धा आम्ही मांडू.
सर, आज शिंदे गटाचे एक आमदार संजय गायकवाड यांनी मारहाण केली आहे कॅन्टीनमधल्या एका कर्मचाऱ्याला. निकृष्ट दर्जाचं जेवण मिळाल्याने त्यांनी मारहाण केली, पण मारहाण करणं कितपत योग्य आहे ते एका आमदाराने
मारहाण करणं जसं योग्य नाही तसं शिळं अन्न देणं हे सुद्धा योग्य नाही. Thank you.
समर्थन. सर, सर निशिकांत दुबे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.